माझे नाव अरुण वाघमारे, स्वाभिमान वंचित बहुजन आघाडीचा संस्थापक अध्यक्ष. आटपाडीमध्ये स्वाभिमान वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अमित शहाचा निषेध होण्यासाठी व मारकडवाडीचे ग्रामस्थ आणि त्या गावचे सरपंच पुत्र आदरणीय रणजित मारकर साहेब यांना आम्ही निमंत्रित केलं होतं, त्यांच्या टीमला निमंत्रित केलं होतं. पण त्यांची टीम, त्यांचे सर्व सहकारी या मोर्चासाठी त्याला थोडा उशीर आल्यानं हे आता हे आम्ही हे बाईक देतो आहे. पण हे मोर्चामध्ये जे मागण्या होत्या ते मागणी म्हणजे मारकडवाडीच्या ग्रामपंचायतचं मत, ग्रामस्थांचं मत कुठे गेलं, त्यांच्या गावातून आमदार uttamjankar यांना जवळजवळ 90% मतदान व्हायला पाहिजे होतं, ते 50%ही मतदान झालं नाही. म्हणून त्या ग्रामपंचायतनं असा निर्णय घेतला की आपण बॅलेट पेपरवर मतदान करायचं. आणि तसं त्यांनी तहसीलदार, माळशिरस तहसीलदारांना निवेदन दिलं आणि लोकशाहीच्या मार्गाने त्यांनी बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचा निर्णय घेतला स्वखर्चानं. तरी ह्या भाजपच्या हुकुमशाह सरकारनं त्यांना मतदान होऊ दिलं नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलं. आणि म्हणून ह्या मारकडवाडीचा आम्ही आटपाडीमध्ये जाहीररित्या सत्कार करतो आहे. मारकडवाडीचा हा इतिहास फार मोठा इतिहास झालेला आहे, देशामध्ये इतिहास गेला आहे. हे मारकडवाडीचा मध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे EVM मशीननं घोटाळा केला आहे आणि हे EVM मशीनचं मंत्री आमदार बऱ्यापैकी झाले आहेत. ह्या सरकारचा आमदाराचा आम्ही निषेध करतो आणि मारकडवाडीचे ग्रामस्थ आणि सरपंच पुत्र या ठिकाणी भेट दिली त्याबद्दल आम्ही सर्वांचं जाहीर स्वागत करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. या ठिकाणी भूमिपुत्र पार्टीचे माननीय चंद्रकांत संभाजी मोठे यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला, त्यांचंही स्वागत करतो.
सरपंच साहेब, तुम्ही काय सांगाल?
आटपाडीमध्ये स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडी याचे संस्थापक अध्यक्ष अरुणभाऊ वाघमारे भाऊंनी आम्हाला निवेदन दिलं की सरपंच, आमच्या तालुक्यामध्ये तुम्ही या, आम्ही तुमचा बैलगाडीमध्ये या शहरामध्ये मिरवणूक काढणार आहे. त्या हिशोबानं आम्ही गावातील डेप्युटी सरपंच, गावातील काय नागरिक, पत्रकार बंधू यांना सोबत घेऊन आम्ही आलो. थोडं आम्हाला लेट झालं. तर आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने भाऊंना आम्ही भाऊंचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या गावामधील बॅलेट पेपरच्या मतदानाबद्दल ह्यांनी आम्हाला जाहीरपणे पाठिंबा दिला आणि आम्हाला खूप साऱ्या ज्या अडचणी येतील त्या अडचणीमध्ये तुमच्या पाठीशी आम्ही आहे असे भावने आम्हाला चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन केले. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
आज आपण आटपाडीमध्ये बहुजनांचं नेतृत्व माननीय अरुणभाऊ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या निषेधार्थ मोर्चाचं आयोजन केलं होतं. मी प्रथमतः माळशिरस तालुका आणि मारकडवाडीच्या सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं आणि आंदोलनाच्या वतीनं अरुणभाऊचं जाहीररित्या असं आभार व्यक्त करतो भाऊ, कारण त्या आंदोलनावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ते गुन्हे मागे घ्या म्हणून मला वाटतं पहिला महाराष्ट्रातला आटपाडी तालुका असेल की तिथं तुम्ही डिमांड केलेली आहे, त्याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि मारकडवाडीची जी डिमांड होती, आमचं मतदान जे झालेलं आहे EVMवर, ते मतदान आमचं तिकडे गेलंच नाही, BJPला गेलंच नाही आहे. आम्ही राष्ट्रवादीच्या उत्तम जानकरांना मतदान दिलेलं आहे. मग आमचं मतदान गेलं कुठं? तर प्रशासनानं एवढी आडकाठी केली त्या ठिकाणी की अगदी शेतामध्ये पोलीस, म्हणजे छावणीचं स्वरूप मारकडवाडी गावाला आलं. आणि मारकडवाडीच्या भूमिपुत्रांनी जो लढा दिला त्याला इतिहासामध्ये तोड नाही आहे. म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकरांनी जे इतिहासामध्ये क्रांती केली त्याचा विचाराची पुनरावृत्ती जर कुणी केली असेल तर ते मारकडवाडीच्या ग्रामस्थानं केलेले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आहे. आणि मग आमचं मत चोरीला गेलेलं आहे आणि त्या मताच्या अनुषंगानं जी मागणी होती त्या मागणीला सरकारनं सुद्धा दडपशाही आणि दमनशाही करून त्या रितसर लोकशाही मार्गानं जाणाऱ्या लोकांवर जे गुन्हे नोंद केले हे निंदनीय आहे. आणि अरुणभाऊसारख्या सेन्सिटिव्ह व्यक्तिमत्वाच्या मनातही अशा गोष्टी आल्या आणि ठरवलं त्यांनी की मारकडवाडीच्या लोकांवरचे गुन्हे मागे झाले पाहिजेत. अमित शहानं जे संसदेमध्ये आंबेडकर आंबेडकर याविषयी जे वक्तव्य केलं त्याचाही त्यांनी निषेध केलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी या वडर समाजातला मुलगा होता, त्याला पोलिसाच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे, तोही मुद्दा त्यांनी घेतला. एवढंच नव्हे तर मसाजोगमधलं जे संतोष देशमुख सरपंचाची जी हत्या झाली मनस्मृतीप्रमाणे झाली, संभाजी महाराजांच्या नंतर जर हत्या अशी कोणाची झाली असेल तर ते सरपंच देशमुखाची झालेले आहे. आज जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या विरोधात बोलण्याचं धाडस कोण करत नाही आणि अरुण भाऊ त्याला वाचा फोडतायत. मी मारकडवाडीचे ग्रामस्थ आणि आमचे सगळ्यांचे नेते अरुणभाऊ वाघमारे तसेच सर्व उपस्थित या ठिकाणी सगळे पदाधिकारी आहेत, माता माऊली आहेत, भगिनी आहेत आणि माझ्याबरोबर आलेले सगळेच सहकारी यांच्या वतीनं आदरणीय अरुणभाऊंना आणि ज्या आज तुम्ही मागण्या तहसीलदारांकडे दिलेल्या आहेत त्या मागण्यासाठी आमचाही सेंट्रल ह्युमन राईट वतीनं पाठिंबा आहे हे सांगायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये लोकशाही वाचवायची असेल तर या लोकशाहीला वाचवण्याचं सगळ्यात मोठं प्रभावी माध्यम काय असेल तर ते बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे. या मागणीला आमचाही पाठिंबा आहे. ही म्हणून या ठिकाणी आम्ही आटपाडी तहसील कार्यालयासमोर आज निषेध असा मोर्चा व्यक्त करून या ठिकाणी आलेलो आहे. त्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी पुनश्च एकदा भाऊंचं धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
साहेब, काय सांगाल आपण या आंदोलनाच्या अनुषंगाने?
स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने केंद्र व राज्य सरकारच्या निषेधात विविध वाद्य वाजवून निषेध मोर्चा अरुण भाऊ वाघमारे संस्थेचे अध्यक्ष यांनी आटपाडी तहसीलदार कार्यावरती भव्य असा मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चास भूमिपुत्र पार्टीतर्फे त्यांना भेट देऊन त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी भूमिपुत्र पार्टीच्या संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत रंबाजी मोठे.